विश्व हिंदू परिषद बजरंग दल आयोजित धर्मवीर चंद्रशेखर आण्णा बाणखेले यांच्या बाराव्या पुण्यस्मरण दिनानिमित्ताने घोडेगाव येथील श्री मारुती मंदिर येथे महारक्तदान सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. सप्ताहाचा दुसरा दिवस मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी दोनशे चार इतके विक्रमी रक्तदान संपन्न झाले. याप्रसंगी पंचायत समितीचे माजी सभापती कैलास बुवा काळे, पुणे जिल्हा परिषदेचे सदस्य देविदास दरेकर, विश्व हिंदू परिषद भीमाशंकर जिल्हा अध्यक्ष प्रशांत काळे, घोडेगावचे उपसरपंच सोमनाथ काळे, भाजपाचे नेते राजेश काळे, घोडेगाव प्रखंड मंत्री प्रशांत साबळे, प्रखंड सहमंत्री सूरज धराडे, घोडेगाव प्रखंड संयोजक कुंदन काळे, सहसंयोजक तेजस वाळुंज, प्रखंड गोरक्षक गणेश कोरडे, ग्रामपंचायत सदस्य अमोल काळे, ॲडव्होकेट वैभव काळे, मंगेश मेहेर, अभि घोडेकर, राजू गुप्ता, तुषार कोळपकर, सुमित वाघमारे, सुशांत काळे, राहुल कोरडे, लाभेश बाबेल, उमेश झोडगे, वैभव जाधव, पुष्पराज घोलप, गणेश काळे, राम घोलप, आदित्य गव्हाणे, आकाश लाडके, अनिकेत शिंदे आदींसह विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, दुर्गा वाहिनी सर्व कार्यकर्ते, स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बातमीची दृश्य पाठवली आहेत आमच्या आंबेगाव ब्युरो चीफ मोहसिन काठेवाडी यांनी. पाहुयात.
धर्मवीर चंद्रशेखर आण्णा बाणखेले यांच्या पुण्यस्मरणानिमित्त आज घोडेगाव या ठिकाणी मारुती मंदिरामध्ये बजरंग दल घोडेगाव व विश्व हिंदू परिषद यांच्या विद्यमानाने आज या ठिकाणी रक्तदान शिबिर पार पडले. सदर रक्तदान शिबिरात जवळजवळ एकूण दोनशे चार बजरंगींनी या ठिकाणी मोठ्या उत्साहाने या ठिकाणी रक्तदान दान केले आहे. आज या रक्तदानाचा ओघ पाहता अत्यंत मोठ्या प्रमाणात तरुणांनी या सदर रक्तदानाला उदंड असा प्रतिसाद दिला आहे. सदर रक्तदानास विविध क्षेत्रातील मान्यवर तसेच धार्मिक क्षेत्रातील मान्यवर सर्वांनी या रक्तदानास मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती. असंच रक्तदान समाजासाठी सर्व बजरंगींनी यापुढे काळात सर्वजण या ठिकाणी सहकार्य करतील. तसेच या बजरंग दल प्रखंड यांनी या रक्तदानाचं जे आयोजन केलं होतं त्यामध्ये प्रशांत भाऊ काळे असतील, कुंदन भाऊ काळे असतील, प्रशांतजी साबळे असतील, सूरजजी दराडे असतील, गणेशजी कोरडे असतील, या सर्व प्रमुखांनी ह्या ठिकाणी दिवसभरापासून अत्यंत अभिजित घोडेकर जे असतील, सर्व बजरंगींनी इतर सर्व बजरंगींना सोबत घेऊन मोठ्या प्रमाणात या ठिकाणी रक्तदान पार पाडलं. सर्वांचं या ठिकाणी तसेच या ठिकाणी चाकण ब्लड सेंटर यांनी यांच्या मार्फत या ठिकाणी रक्तदान शिबिर पार पडलं आहे. चाकण ब्लड सेंटरचं सुद्धा बजरंग दल प्रखंड घोडेगाव यांच्यातर्फे त्यांनाही खूप खूप धन्यवाद आणि सदर कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला आहे असे जाहीर करतो.
आज संपन्न झालेल्या रक्तदान शिबिरमध्ये घोडेगाव प्रखंडमधून प्रशांत साबळे मी बोलतोय.
अ, धर्मवीर चंद्रशेखर अण्णा बाणखेले यांच्या पुण्यस्मरणार्थ अ, दरवर्षी अ, आपण अ, आंबेगाव तालुक्यामध्ये रक्तदान शिबिर घेत असतो. यामध्ये आपण रक्तदात्यांना सर्टिफिकेट आणि एक छोटीशी भेटवस्तू दिलेली आहे. अ, त्यामध्ये टिफिन डबा आणि सर्टिफिकेट असे दिलेले आहे व आपल्या इथे अ, कोणत्याही रक्तदात्याला जर रक्ताची गरज पडली तर ते आपण फ्रीमध्ये उपलब्ध करून देतो त्यांना व त्यांच्या नातेवाईकांना, डिलिव्हरी पेशंट असो, इतर कोणी असो, यांना आपण रक्तदान वेळेत उपलब्ध करून देतो.
प्रखंड घोडेगावतर्फे आज रक्तदान घेण्यात आले. आज रक्तदान एकशे साठ रक्तदात्यांनी रक्तदान केलं, त्याबद्दल त्या सर्व रक्तदात्यांचं खूप खूप धन्यवाद. इथून पुढे अशीही आम्हाला मदत करावी आणि व ज्यांनी रक्तदान केले त्यांना आम्ही फ्री रक्त रक्त बॅग जेव्हा लागेल तेव्हा देऊ. आम्ही टिफिन बॉक्स पण आपण त्यांना एक दिलेली असतेच. तरीही त्या रक्तदात्यांचं खूप खूप धन्यवाद. विश्व हिंदू परिषद बजरंग दल प्रखंड घोडेगावतर्फे त्यांचं खूप खूप धन्यवाद.